नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. बुलेट रॅपिड फायरच्या 17 जानेवारीच्या लेक्चरमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज देखील महत्त्वाचे जे काही 20 प्रश्न आहेत, हे महत्त्वाचे 20 प्रश्न आपण खूप छान पद्धतीनं बघणार आहोत. इथून पुढचा काही वेळ जो तुमचा आयुष्य बदलणार राहणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि रोज सकाळी 6 वाजता तुम्हाला हे व्हिडिओ मी देत असतो. खूप छान पद्धतीने रिव्हिजन या व्हिडिओच्या माध्यमातून चालू घडामोडीचं तुमचं होत असेल. ओके, चला, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही. पाठीमागच्या लेक्चरमध्ये एक क्वेश्चन विचारलं तुम्ही, ज्याचा आन्सर बऱ्याच जणांनी करेक्ट दिलेला आहे. दरवर्षी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन हा कधी साजरा केला जातो? ओके, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस हा असतो दरवर्षी असतो 11 मेला. पर्याय क्रमांक 3 लक्षात ठेवा, IMP आहे. 11 मेला तंत्रज्ञान दिवस असतो आणि 28 फेब्रुवारी असतो विज्ञान दिवस. ओके, राष्ट्रीय विज्ञान दिन लक्षात ठेवा. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न जो तुमच्यासमोर आहे, the emergency diaries हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? हे जीवनावर आधारित विचारलंय, तर हे व्यक्ती भारताचे सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर आधारित हे पुस्तक आहे, लक्षात ठेवा. कोणत्या स्टार्टअपला फूड प्लॅनेट पुरस्कार 2025 देण्यात आलेला आहे? हा पुरस्कार भेटला आहे, एक स्टार्टअप आहे, त्याचं नाव आहे नायट्रो कॅप्ट नावाचं. नायट्रो कॅप्ट लक्षात ठेवा, नायट्रो कॅप्ट. नुकत्याच 6.28 मीटर उंच उडी मारून कोणी वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे? हे पोल वॉल्टचा खेळाडू आहे. ओके, पोल वॉल्टचा खेळाडू लक्षात ठेवा, त्याचं नाव आहे आर्मांडो डुप्लांटिस. आर्मांडो किंवा मांडो डुप्लांटिस असं म्हटलं जातं, आर्मांडो डुप्लांटिस. महाराष्ट्रातील कोणत्या धरणाच्या जलाशयाचे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज जलसागर असे नुकतंच करण्यात आलं असेल? हे धरण आहे कोयना. लक्षात ठेवा, कोयनाचं पूर्वीचं नाव काय होतं? शिवाजी सागर किंवा शिवसागर असं म्हटलं जातं, जो साताऱ्यामध्ये येतो कोयना धरण, लक्षात ठेवू शकता. त्यानंतर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनला भेट देणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण ठरले? तर त्यांचं नाव आहे शुभांशु शुक्ला. शुभांशु शुक्ला लक्षात ठेवा. हे जर व्यक्ती कुठले आहेत विचारलं तर ते लखनौचे आहेत. लखनौ जी उत्तर प्रदेशची राजधानी आहे, IMP. नासाच्या international air and space programme पूर्ण करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरले असतील? त्यांचं नाव आहे जान्हवी डांगेती. जान्हवी डांगेती लक्षात ठेवा. नुकतेच आलेले विंग्ज टू our hopes हे पुस्तक कोणाचे आहे? हे भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू यांचे पुस्तक आहे विंग्ज टू our hopes. नुकतेच महाराष्ट्र सरकारने त्रिभाषा सूत्राबद्दल निर्णय घेण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे? तर ही समिती आहे त्याच्या अध्यक्षता नरेंद्र जाधव. नरेंद्र जाधव यांचं एक पुस्तक पण खूप प्रसिद्ध आहे, आमचा बाप अन आम्ही नावाचं, आमचा बाप अन आम्ही.
चला, त्यानंतर महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव बनले आहेत, त्यांचं नाव आहे राजेश अग्रवाल. राजेश अग्रवाल, पूर्वी होते राजेश कुमार. ओस्ट्रावा गोल्डन स्पाईक 2025चा विजेता कोण ठरला आहे? हा व्यक्ती आहे भालाफेकपटू नीरज चोप्रा. नीरज चोप्रा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा the Officer of the Order of the Star हा सर्वोच्च सन्मान देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे नरेंद्र मोदी यांचं? तर हा देश आहे घाना. घाना. घानाची राजधानी काय असेल? अक्रा ही याची राजधानी आहे. रॉचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली असेल? तर ते पराग जैन. पराग जैन. रॉ, त्याला आपण रिसर्च अँड अनालिसिस विंग असं म्हणतो, रॉ. दरवर्षी महाराष्ट्रात कृषी दिवस जो 1 जुलैला राहतं, कोणाची जयंती आपण साजरा करतो? ते वसंतराव नाईक. वसंतराव नाईक यांची जयंती असं लक्षात ठेवा. ज्यांच्या अध्यक्षतेखाली 1960मध्ये समिती पण नेमण्यात आली होती, जिच्या अंतर्गतच आपण पंचायत राज व्यवस्था स्वीकारली आहे महाराष्ट्रामध्ये. रेल्वे संबंधित एक सेवा ज्या आहेत ते एकाच छताखाली आणण्यासाठी कोणते ॲप्लिकेशन केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने सुरू केलं आहे? तर ही ॲप्लिकेशन, ह्या रेल्वे ॲप्लिकेशनचं नाव आहे रेल वन. Rail one. नुकतेच ICCचे नवीन CEO कोण बनले असतील? अध्यक्ष सर्वांना माहिती असतील, जय शहा अध्यक्ष आहेत आणि CEO बनले तर संजोग गुप्ता. संजोग गुप्ता. महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025 विजेते कोण असेल, कोणता संघ असेल? तर तो आहे पुणे वॉरियर्स. पुणे वॉरियर्स, लक्षात ठेवा. मुंबई इंडियन्स नाही बरं का. मुंबई इंडियन्स कशाचं आहे? WPLचं आहे. मी W पण नाही विचारलं, हे महिलांचं MPL विचारलं आहे. Okay, Maharashtra Premier League. Okay, WPL 2025 विजेता सगळ्यांना माहिती असेल, मुंबई इंडियन्स आहे. नुकतेच नवजात शिशु करिता कोणत्या आजारावर जगातील पहिले औषध ज्याचं नाव आहे कोर्टेम हे लॉन्च करण्यात आलं आहे? हा जो का आजार आहे तो आहे मलेरिया, त्याला आपण हिवताप असं म्हणतो. प्लाझ्मोडियम वायवॅक्स नावाचा डास चावला की आपला होतो, आपल्या शरीरामध्ये गेले की हा जो का आजार आहे तो होऊ शकतो, मलेरिया. नुकतेच भारतातील पहिले ट्रान्सजेंडर क्लिनिक कोणत्या शहरात सुरू करण्यात आलं असेल? हे शहर आहे हैदराबाद, जी राजधानी आहे तेलंगणाची, हैदराबाद. कोणत्या शहरात स्लाइस कंपनीने UPI संचालित पहिली बँक सुरू केलेलं आहे? पहिली बँक आहे बेंगळुरूमध्ये. बेंगळुरूमध्ये सुरू करण्यात आले, लक्षात ठेवा. UPI संचालित पहिली बँक स्लाइस कंपनी सुरू केलं आहे. स्लाइस कंपनी सगळ्यांना माहिती असेल. कोणत्या उत्सवाला महाराष्ट्र राज्याने राज्य उत्सव म्हणून घोषित केले? हे आहे गणेशोत्सव.
गणेशोत्सव, लक्षात ठेवा. चला, कोणत्या राज्याने सदर जो महोत्सव आहे ना, सदर महोत्सवाला काय केलं आहे, राज्य उत्सव म्हणून घोषित केले, तो राज्याचं नाव मला सांगायचं आहे. सदर फेस्टिवल कोणत्या राज्याचा राज्य उत्सव आहे? आणि महाराष्ट्राचा गणेशोत्सव. ह्या अशा पद्धतीचे प्रश्न होते, खूप छान पद्धतीने बघितले. चला, या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी द्यायचं आहे. प्रश्नाचा आहे, फिलिपाईन्स या देशाचे चलन कोणते आहे? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. फिलिपाईन्सचे चलन कोणते आहे? ओके, चला तुमच्या आन्सरची वाट बघतो. आणि हे तीन पुस्तकं आपल्यासमोर आहेत अवेलेबल, दुकानामध्ये पण आहेत. 499ला संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला घरपोच, संपूर्ण भारतभर तुम्हाला घरपोच भेटतील कोणती पुस्तके. 499ला राजगुरू आहे, संपूर्ण वन लाईनर ठोकळा आहे. Swapnpurti आहे 230 रुपयाला तुम्हाला प्रश्नाचं विश्लेषण आहे, हस्तलिखित नोट्स आहेत, हे तुम्हाला घरपोच भेटतील. 2023-24ला झालेले प्रश्नांचे विश्लेषण याच्यामध्ये दिलेलं आहे. Swapnpurti भाग एक आहे. नादवर्धीचा जो पुस्तक आहे तो तुम्हाला सोमवारच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवेलेबल होतील. ओके, चला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. ही तिसरी आवृत्ती नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. आपल्या राजगुरूचं या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ओके, चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या मित्रापर्यंत शेअर तर कराच करा, पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ओके, टेलिग्राम चॅनल आहे त्याला पण जॉईन करायला विसरू नका. इथं पूर्णतः शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच तुम्हाला ह्याचा फायदा पेपरच्या वेळेस होऊन जाईल. ओके, चला thank you. भेटतो उद्या सकाळच्या 6 वाजताच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये. आणि आपण नवीन सिरीज सुरू केली आहे, सगळ्यांना माहिती असेल, काल तुम्ही लेक्चर बघितलं असेल, रोज रात्री ओके 10:30 वाजता नाद वर्धीचा जो लेक्चर आहे तो तुम्हाला मी रेकॉर्ड करून टाकत आहे, तो पण तुम्ही नक्कीच बघून घ्या. नाद वर्धीचा म्हणतो मी, आणि 51वा भाग साधारणतः तुम्हाला आज भेटून जाईल रात्री 10:30 वाजता. ओके, त्याला पण तुम्ही चांगलाच प्रतिसाद द्याल, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला पेपरच्या वेळेस होऊन जाईल. ओके, चला इथं थांबूयात, आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.